आ, नमस्कार, मी श्री चंद्रकांत पांडुरंग कारंडे सर, शास्त्रीनगर मनपा लो प्रा मराठी शाळेचा शाळा प्रमुख या नात्यानं पुन्हा एकदा आमच्या या विलासदादाचं मी हार्दिक स्वागत करतो. जी उत्तर विभागाच्या काही महत्त्वाच्या कामासाठी आमची यांची भेट झाली. तीन दोन महिने झाले असतील, त्या दोन तीन महिन्याच्या आमच्या सेवानिवृत्त ज्या वाडेकर बाई आहेत त्यांच्या पण काही कामासाठी त्यांचा खूप मोठा सहभाग लागला. आणि आता नुकत्याच आमच्या शिपाई रत्नप्रभा भीमराव अस्वले या बाईंच्या स्वेच्छानिवृत्तीच्या बाबतीत पण त्यांचं हे सहाव्या आयोगाचं काहीतरी राहिलेलं काम आमच्या या विलासदादाच्या सहकार्याने पूर्ण केलं. माझंही कर्तव्य त्यांच्या कुटुंबाशी त्यांचा संपर्क करणं, बोलणं, जो काही आपला व्यवहाराची जी भूमिका आहे ती पण करणं. कारण शेवटी कसं, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे सहाय्य, घातलिया भय नरका जाणे. त्याप्रमाणे आपण जे काही चांगुलपणाची कामं करतो त्याला यथेच्छ आपण आपलं सर्वप्रथम न्याय देणं गरजेचं आहे. तर विलासदादा, खूप धन्यवाद तुमच्या उत्तम सहकार्याबद्दल आम्हाला.
Thank you.
आणि मी पण माझ्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या नियोजनानं जे काही करता येईल, आपली काही शालेय कामाची कामं बाकी काय आहे ते मी तुमच्याकडून मदत घेईल. तुमचं आम्हाला असाच शुभाशीर्वाद लागावा.
धन्यवाद, धन्यवाद. असू द्या, असू द्या.
अच्छा, खूप धन्यवाद, धन्यवाद.
हो, आमचा आशीर्वाद आहे.
बरं, आता दोन शब्दात तुम्ही बोला, तुम्हाला मला भेटून कसं वाटलं?
खूप आहे बरं वाटलं की एक हे वारक वारकरी संप्रदायामध्ये असल्यामुळं त्यांची जी बोलण्याची भविष्य आपलं वाणी आहे ती खूप सुंदर आहे.
हां, या बात आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हां, हे महत्त्वाचं आहे. ज्याची वाणी चांगली, त्याचा संपर्क जास्त, त्याने सर्व म्हणजे त्याच्या सर्व सर्व गोष्टी चांगल्या.
खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
हे आहे.
बरं, आमच्या आस बोला बोला बोला.
त्यामुळं हां, आणि त्यामुळं त्यांचं मला फक्त एवढंच वाटतं की त्यांचे अजून साडेचार वर्ष आहेत, ते चांगले आनंदमय जावो, बस हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
हां, आणि एकन एक दिवस जातो
त्यांना कुठल्याही प्रशासकीय कामात कुठल्याही अडचणी येऊ नयेत. जर झाले आले <laughs> हां, त्यामुळे ते हां.
आणि आल्या तरी आमचे प्रशांत विलासदादा आहेत. जरी आल्या बघा, काही जरी आलं तरी त्यातून पर्याय आहे, निघण्याचा मार्ग आहे.
नाही, पर्याय आहे, पण आपण प्रार्थना करू शकतो की जास्तीत जास्त आमच्यापर्यंत येऊ नये.
स्व नाही, पण तरी पण सांगतो, तरी पण तुम तुमचा तुमचा स्पर्श लागणं गरजेचं आहे.
माझ्या इकडच्या. हां, बस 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 असं. नाही, ठीक आहे, ठीक आहे.
वाडेकर बाईच्या कार्याला थोडा लागला आणि मला वार्डकडून पण कळलं की प्रशांत दादा, विलास दादा जे आहेत त्यांच्याकडून खूप चांगलं सहकार्य होतं अतिशय. आणि ह्यांच्या हातून झालेलं कार्य हे पुन्हा कधीच असं म्हणजे परत रिफंड वगैरे असं काय नाही, सगळं कार्य एकदम ओके. खूप धन्यवाद माऊली.
कसं आहे, सर्वांनाच काय हे मिळतात, तसेच मला हे एक परमेश्वराकडून झाले गुण मिळालेला आहे की मी कुठलंही काम चांगलं करू शकतो.
नाही नाही, ते तुम्ही नेटानं करताय आणि भक्तीने करताय, ती तुमची पूजा आहे खऱ्या अर्थानं.
हे मला एक आहे. हां, हे मला एक अभिमान आहे. बरोबर. हां.
कारण जो आपण जेव्हा काम प्रामाणिक करतो ती आपली पूजा आहे.
हं, बरोबर.
केवळ देवाला दिवा लावला, हार घातला, अगरबत्ती केली म्हणजे पूजा नाही, तर आपलं काम प्रामाणिक करणं हीच पूजा आहे. खूप धन्यवाद, खूप खूप राम रामकृष्ण हरी.
Thank you. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.